वतीने आधार राज्यस्तरीय साहित्य पुरस्कार 2025 दिला जातो आणि त्यानिमित्तानं रौप्यरत्न या पलूस तालुक्याच्या विशेषांकाला उत्कृष्ट विशेषांक पुरस्कार दिला जातो आणि त्याचा सहसंपादक म्हणून मला इथं बोलण्याची संधी दिली त्याबद्दल मी सुरुवातीला संयोजकांचे मनापासून आभार मानतो. त्यानिमित्ताने इथं उपस्थित असलेले राजाराम बापू सहकारी साखर कारखान्याचे संचालक मामासाहेब पवार, सत्यविजय सहकारी बँकेचे कुटुंब प्रमुख आदरणीय प्रकाशरावजी पवार साहेब, ज्यांना आम्ही बापूसाहेब म्हणून आपण सगळेजण ओळखतो. खरं म्हणजे त्यांच्या आयुष्यामध्ये त्यांनी राजकीय, सामाजिक अनेक पदं भूषवलेली आहेत, परंतु त्यांच्या नावापुढची पदं मला हिमालयाच्या पायथ्याशी असलेल्या माणसा इतकीच खुशी कायम वाटत आलेली आहेत. कारण फक्त साहित्य रसिक बाळासाहेब बापू हे नावच इतर पदापेक्षा कितीतरी उंची होतं. आणि त्यांच्या हस्ते तुमच्या सर्वांचा आणि आमचा सगळ्यांचा सत्कार समारंभ होणं, पुरस्कार मिळणं हे सगळ्याच आपल्यासाठी अत्यंत गौरवाची गोष्ट आहे. कारण कोणत्याही विषयावर, साहित्यातल्या कोणत्याही पुस्तकावर जर बापूच्या बद्दल बोलायचं म्हणलं तर एखाद्या कसलेल्या समीक्षकासारखं, कसलेल्या साहित्यिकासारखं ते अत्यंत जिव्हाळ्यानं आणि प्रेमानं, मायेनं आणि विश्वासानं बोलत असतात. आज या रौप्यरत्न जो विशेषांक आहे त्याचे संपादक श्रीकांत भाऊ माने आहेत. आज ते संपादक म्हणून इथं व्यक्त व्हायला पाहिजे होतं, पण ते आयोजकाच्या भूमिकेत गेले, कारण 10 वर्षात या आधार प्रतिष्ठानचा पारदर्शक कारभार की या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय तात्या असतील. हे तात्यांना तर आम्हाला म्हणजे त्यांचं नाव घ्यायलाच आम्हाला तर नको वाटतं की आता इतकं तात्या तात्या करत आम्ही घरातलंच एक होऊन गेलेलं आहे. म्हणजे मी माझ्या वडिलांना तात्या म्हणतो, इतक्या जिव्हाळ्यानं सरांना मी काय म्हणतो की तात्या कुठं आहे, तात्या कुठं आहे. आज इथं क्रांती सहकारी साखर कारखान्याचे संचालक आदरणीय आबा आहेत, उपसरपंच आदरणीय आप्पा आहेत आणि सगळेजण विचारपीठावर मान्यवर आहेत. हे अत्यंत जीवन चांगल्या पद्धतीने जगत आले आणि अशा वेळेला बोलायला देणं नाही म्हणणं की बाबा चांगला बोलतोय, चांगला बोलतोय. आपल्याला वाटत असतं की आपण एक वक्ता आहे, खूप चांगलं बोलू, पण आमच्यापेक्षाच पुरस्कार विजेते इतके चांगले बोलले की मुलगी बघायला आल्यानंतर आपण काय करतो, आपली मुलगी बघायला आल्यानंतर आपल्यात कप नसतील तर शेजारीकडून कप आणतो, आपल्या टिपॉय नसेल तर शेजारीकडून टिपॉय आणतो, चित्रपटागत आपलं घर सजवतो. पण एक गोष्ट करतो की आपल्यापेक्षा, आपल्या मुलगीपेक्षा देखणी मुलगी तिथं बघू देत.
नाही, आपली मुलगी सोडून तिला पसंत करायचं. तसं वक्ता चांगला आहे म्हणायचं, पुरस्कार विजेत्याने चांगलं बोलायचं. त्यावेळेला मग पुढच्याची काय अवस्था होते ती आज माझी झाली की हा पुरस्कार कशासाठी, तर एक आमच्या घरामध्ये एक डायरी आहे, त्या डायरीमध्ये कविता आहे, त्याचं नाव त्या कवीचं मला माहित नाही, त्या कवीची माफी मागतो, कारण कवीचं नाव न सांगता कविता सांगण्याची आता प्रथा महाराष्ट्रभर चालू आहे, त्यामुळे ती माझी नाही आधी सांगतो. ते होतं की जगातली दुःखे सहन कर, न केलीस तरी मात तरी कर. जगातले दुःखे सहन कर, न केलीस तरी मात तरी कर. आलास खरा भाकरी धुंडायला, निडळाचा घाम नाही दाखवत वाट, अंधाराने फिरवले पाठ. निडळाचा घाम नाही दाखवत वाट, अंधाराने फिरवले पाठ. अंधारात शहाणा धडपडे आणि चांदण्याचा प्रकाश मूर्खावर. अर्थकारणाच्या बळावर माणसं ह्या महाराष्ट्रात अनेक जण पुरस्कार घेऊन जातात. महाराष्ट्रातले नामवंत पुरस्कार सुद्धा संशयाच्या कसाट्यामध्ये सापडलेले आहेत आणि संशयाच्या वर्तुळामध्ये सापडलेले असताना या 10 वर्षामध्ये कुणाकडूनही 1 रुपया न घेता पुरस्कार दिला जाणाऱ्या महाराष्ट्रातल्या काही मोजक्या संस्थांच्या आधार प्रतिष्ठान होते. कारण आदरणीय सुनील लाड सर असतील, अर्चनाताई असतील, हे आमचे इतकं जिव्हाळ्याचे संबंध आहेत की म्हणजे मला 2 सख्या बहिणी आहेत आणि माझ्या आयुष्यात मी तिसरी राखी कधी कोणाची बांधून घेतली नाही. व्याख्यानाच्या कथाकथनाच्या माध्यमातून करत असताना माई माऊली माझ्या ओळखीच्या झाल्यानंतर काही जण म्हणल्या की तुम्ही मला भावासारखा आहे. मी म्हणतो नको बाई, हाय तिच्या पुरुषी जीव काढलाय माझा, आणि कुठली बहीण करायची माझी ताकद राहिलेली नाही. पण अर्चनाताई ह्या सगळ्या प्रवासामध्ये माझी तिसरी बहीण कधी झाली हे मलाही कळालं नाही. कारण माझ्या सख्या बहिणीच्यात मी इतक्या वेळेला जेवलो नसेल, इतक्या वेळेला मी लाड सरांच्या अर्चनाताईंच्या घरी जेवलो आणि तो कारण होतं की आधार प्रतिष्ठानचं नियोजन होतं. तुमच्यावर किती प्रेम करावं, तुमच्या संस्थेवर किती प्रेम करावं आणि तुमचं जे व्यक्तिमत्व आहे ते समाजापुढे किती चांगल्या पद्धतीने जावं हे तुमच्या मुलांच्या नंतर जर कुणाला वाटलं असेल तर ते आधार प्रतिष्ठानच्या सगळ्या ग्रुपला वाटलं म्हणून हा तर तुम्ही सगळे इतके जिव्हाळ्यानं आणि प्रेमानं मायेनं भारावले आणि हे सगळं करताय. खऱ्या अर्थानं कौतुक वाटतं की बाबा अंधारातून प्रकाशात जाण्यासाठी त्या माणसाचं व्यक्तिमत्व सुद्धा ते असावं लागतं. आणि बापूसाहेबांचं आता मी सांगितलं साहित्याबद्दल प्रेम घ्या. जगात दोनच माणसं फक्त जाणीवपूर्वक अंधारात उडी टाकू शकतात. एक असतो जर्मन, ज्याला प्रकाशच माहित नाही, तो सहज अंधारात उडी टाकेल. आणि दुसरा असतो स्वयंप्रकाशी, जो जातो तिथं अंधाराला थारा राहत नाही. बाळाचे बाबा एक असं नाव आहे की जिथं जातं तिथं अंधाराला थारा राहत नाही.
कुणीही असू दे, त्यांच्या जीवनात आलं की त्यांच्या आयुष्याचं कल्याण झाल्याशिवाय राहणार नाही. आता हे सगळे इतके चांगले बोलले, मॅडम तर इतक्या चांगल्या कॅन्सर बद्दल तर इतके म्हणले की बाबा म्हणजे कॅन्सर सुद्धा मी एन्जॉय केला. आम्ही बघतोय, आमचा कार्यक्रम कॅन्सल झाला तरी आम्हाला भीती वाटते, कॅन्सर झाल्यावर तर अटॅकच येईल. आणि अशा वेळेला तुम्ही ते एन्जॉय करताय जीवनातलं, बघण्याचा किती समाधान वाटलं. पुण्याची मॅडम कविता किती छान म्हणल्या, सचिन सर तुम्ही किती छान बोलला, तुम्ही किती इनोसंट भावानं. सृष्टी दिदी तर बोलत असताना, पुरस्कार घेत असताना त्या माऊलीच्या चेहऱ्यावरती मी बघितलं. जगात सगळ्यात सुंदर एखादी जर असं गॅदरिंगला मुलगी सजवल्यानंतर आईनं आवरलेलं सुद्धा नसतं, तिच्या तोंडावर पाणी नसतं, आणि ती मुलगी जात असते त्यावेळेला त्या मुलीपेक्षा आई सुंदर दिसत असते. पुरस्कार लेकीला मिळताना त्या माऊलीच्या चेहऱ्यावर जरा आता डोळ्यातलं पाणी सांगून जात आहे की तुम्ही आज किती चांगलं काम करताय. तुम्ही आज इतकं ते लेकरू चांगलं बोललेलं आहे. मला बापूंच्या वतीनं बोलायचा अधिकार नाही, पण महाराष्ट्रात पारायण सोहळा कुंडल इतका दर्जेदार मला वाटत नाही दुसरा कुठला होत असेल. बापू त्याचे अध्यक्ष आहेत पारायण सोहळ्याचे. निश्चितपणाने त्या इतक्या छान बोलतायत कीर्तन प्रवचनात. बाळा, बापूच नंतर तुमच्याशी वैयक्तिक बोलतील. भविष्यामध्ये महाराष्ट्रात तुम्हाला आजपर्यंत मिळालं नाही इतकी चांगली संधी बापूंच्या रूपाने उभा राहिली. आणि ते त्यांच्या म्हणजे ते बोलतील कदाचित नंतर कार्यक्रम झाल्यानंतर, पण माझ्या लक्षात आलं की बापूंच्या डोक्यात तोच विचार असेल की ह्या लेकराला भविष्यात आपण कुठे संधी दिला. म्हणजे पुरस्कार द्यायचा एक औपचारिकता करायची, निघून जायची ही भूमिका देणाऱ्याची नाही आणि आयोजकांचीही नाही. अशा इतक्या चांगल्या ह्या कार्यक्रमामध्ये आज आपण, मला ज्या वेळेला पुरस्कार मिळाला बारागावचं संचित मॅडम, त्यावेळेला आम्ही रोज एकत्र असायचे. मग मी कथा संग्रह दिल्या, लाड सरांनी ताई म्हणल्या, बाहेर आल्या, गोड बोलत हळूच म्हणल्या, पण हे पुस्तक दिले कोणाला सांगू नका. मी म्हणलं का मिळेल असं काय वाटत नाही. म्हणजे त्यांनी मला सांगितलं पुस्तकाचा पुरस्कार मिळाल्याशिवाय कोणाला सांगू नको. याचा अर्थच हा आधार प्रतिष्ठान किती चांगल्या पद्धतीने पारदर्शक काम करतो. आणि अशा ह्या कार्यक्रमामध्ये, इतक्या इतक्या चांगल्या कार्यक्रमामध्ये दोन शब्द पाहून मला बोलता आलं. कृष्णा पाटील सर माझे म्हणजे गुरु समान आहे, त्यांच्या हातात हात घेऊन मला दोन शब्द
हो, गुरु म्हणून.
प्रस्तावित केलं ते सर खूप छान तुम्ही बोला. तात्यांच्यावरती आपण सगळेजण इतकं प्रेम करतोय. तात्या इथून पुढे सुद्धा या आयोजनातच आधार प्रतिष्ठानचं एक आम्ही भाग आहोत असं आम्हाला आयुष्यभर वाटत राहावं. इतकी ही संस्था अधिक वर्धिष्णू होत जावी. या संस्थेला, या गावाला लाख लाख शुभेच्छा देतो आणि थांबतो.